की दर्जेदार kanda मार्केटमध्ये असून देखील निर्यात ठप्प का? sarkar यावरती गप्प का? का इतर राज्यांमधील भारताच्या कांद्याची मागणी कमी झाली असेल की दुसरे काही कारण? सांगते. महत्वाचं म्हणजे बांगलादेश, श्रीलंका, नेपाळ आणि बाकी इतर शेजारी देश भारतीय kanda खरेदीपेक्षा kanda बियाणे खरेदी करून त्यानुसार स्वतःचे उत्पन्न वाढवत आहेत. त्यामुळे एकंदरीत कांद्याला नाही तर कांदे बियाणाला बाकी देशांमध्ये मागणी वाढत असल्याचं पुढे येत आहे. चीन आणि पाकिस्तानमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये होणारी निर्यात थांबून कांद्याच्या बियाणांची मागणी वाढत आहे. यामुळे भविष्यामध्ये भारताची kanda निर्यात बाजार फक्त धोक्यात नाही तर संपुष्टात येण्यासाठी वेळ लागणार नाही असे वाटते. त्यामुळे केंद्र सरकारने तत्काळ kanda बियाणांच्या निर्यातीवरती बंदी घालावी अशी मागणी kanda निर्यातदार संघटनेने केली आहे. तसेच जर kanda बियाणे निर्यात होत असेल तर कुठेतरी सरकारच यासाठी kanda बाजारभाव न वाढण्यासाठी कारणीभूत आहे असं बोललं जात आहे.